दिशा सालियन मृत्यू प्रकरणावरून विधान परिषदेत सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये खडाजंगी झाली. चित्रा वाघ, मनीषा कायंदे यांनी उपस्थित केलेल्या मुद्द्यावरनं अनिल परब चांगलेच आक्रमक झालेत. दरम्यान परबांच्या या वक्तव्यानंतर चित्रा वाघ यांनी देखील त्यांचा खरपूस समाचार घेतलेला आहे.
संजय राठोडची केस, जयकुमार गोरेची केस याच्या बाबतीत तोंड उघडत ना. त्या जयकुमार गोरेच्या केसच्या बाबतीत तोंड उघडत नाही.
मी माझी लढाई लढले आणि लढणार. ओ अनिल परब, हिम्मत आहे तुमच्यामध्ये.
काय करणार आहे? काय करणार? काय तुम्ही काय करणार आहे?
दिशा सालियन मृत्यू प्रकरणावरनं विधान परिषदेत मोठा गदारोळ झाल्याचं पाहायला मिळालं. सभागृहात चित्रा वाघ यांनी उपस्थित केलेल्या मुद्द्यानंतर अनिल परब चांगलेच आक्रमक झाले होते. संजय राठोड आणि जयकुमार गोरेंबाबत तोंड का उघडत नाही असा सवाल परबांनी उपस्थित केला. दरम्यान त्यांनी केलेल्या वक्तव्यानंतर चित्रा वाघ यांनी देखील जोरदार पलटवार करत अनिल परबांना चांगलंच सुनावलंय.
या SITची चौकशी कुठपर्यंत आली, या चौकशीचा निष्कर्ष काय आहे, हे लवकरात लवकर Maharashtra च्या, देशाच्या आणि जगाच्या समोर आलं पाहिजे. याच्यात दूध का दूध आणि पाणी का पाणी झालं पाहिजे. खरं काय आहे ते जनतेच्या समोर यायला पाहिजे. आणि जे या मृत्यूला दोषी असतील, कोणीही असतील, कितीही तो मोठा व्यक्ती असेल तरी त्याला त्या ठिकाणी शिक्षा झालीच पाहिजे.
संजय राठोडची केस, जयकुमार गोरेची केस याच्या बाबतीत तोंड उघडत ना. त्या जयकुमार गोरेच्या केसच्या बाबतीत तोंड उघडत नाही. त्याचे एवढे फोटो, नागडे उघडे फोटो जे आले सभागृहात, त्याच्या बाबतीत कोण बोलत नाही. काय चाललंय? काय फक्त काय ठरवून करायचंय? हा, जयकुमार गोरेचा राजीनामा केला, त्याच्या राजीनाम्याची मागणी करा. जयकुमार गोरेचा राजीनामा नाही मागत, संजय राठोडचा राजीनामा मागत नाही का? फक्त काय विरोधी पक्ष कमजोर आहे म्हणून त्याला कसाही दाबायचा?
मला सांगायचंय सभापती महोदय, या लोकांमध्ये हिम्मत आहे का? त्यांनी Uddhav Thackeray ना विचारावं, त्यांनी Uddhav Thackeray ना विचारावं की संजय राठोडला क्लीन चिट कुठल्या मुद्द्यावर दिली, याचं उत्तर यांनी दिलं पाहिजे. अरे मी तर माझी लढाई लढले, मी माझी लढाई लढले आणि लढणार. ओ अनिल परब, हिम्मत आहे तुमच्यामध्ये? हिम्मत आहे का तुमच्यामध्ये? माझा प्रश्न अनिल परबांना आहे, त्यांनी माझं नाव घेतलं ना म्हणून मला त्यांना विचारायचंय. तुम्ही असाल मोठे वकील आणि फार मोठे पोपट पंडित, माझी जी भूमिका आहे 2 वर्ष जे मी सहन केलंय, माझ्या परिवाराने सहन केलंय ना, ते बघायला तुम्ही नव्हता आलात. एखाद्या विषयासाठी जेव्हा एखादी बाई लढते, पाय खेचायला 100 लोक असतात आणि तुमच्यासारखे तर आहेतच. आणि आज असू देत की तुम्हालाच उत्तर देते मी, घाबरत नाही तुम्हाला. तुमच्यासारखे 56 पायाला बांधून फिरते चित्रा वाघ, समजलं काय?
शिंदेंच्या Shiv sena च्या आमदार मनीषा कायंदेंनी दिशा सालियन मृत्यू प्रकरणावरनं नाव न घेता किशोरी पेडणेकरांना लक्ष्य केलं, तर सर्व आरोपांची चौकशी करण्यात यावी अशी मागणीही त्यांनी केली आहे. दरम्यान कायंदेंनी केलेल्या मागणीनंतर अनिल परबांनी त्यांच्या एका जुन्या ट्विटची आठवण करून देत त्यांच्यावरही शरसंधान साधलं.
त्यांच्या वडिलांना नजरकैदीमध्ये ठेवलं जात आहे. सभापती महोदय, ज्या पद्धतीने तिचा बलात्कार करून तिचा खून केला गेला, आज तिच्या वडिलांना सेफ वाटतंय म्हणून ते कोर्टात गेले. कोणी मोठी व्यक्ती असू दे सभापती महोदय, परंतु एका मुलीचा आणि त्या वडिलांच्या आई वडिलांना काय होत असेल ते आपण विचार करू शकतो. तर त्या संदर्भामध्ये चौकशी होऊन ज्यांनी ज्यांनी हे घडवून आणले आणि ज्या महापौर असून त्यांच्या घरी धमकी द्यायला गेल्या होत्या त्या सगळ्यांची चौकशी करण्यात यावी अशी मागणी आम्ही या सभागृहामध्ये करत आहोत.
डॉक्टर मनीषा कायंदे त्यांनी ट्विट केले त्यावेळेला सीबीआयचा रिपोर्ट आला, सीबीआयने ज्यावेळेला क्लीन चिट दिली त्यावेळेला सत्य परेशान हो सकता है पराजित नहीं, याची प्रचिती देशवासियांना आलेली आहे. दिशा सालियनचा मृत्यू अपघाताने झाला असल्याची सीबीआयच्या अहवालात उघड झाले आहे, पण भाजप आणि राणे गँगने त्याचा बादरायण संबंध जोडून थयथयाट केला. आरोप करणाऱ्यांनी आता नाक घासून आदित्य ठाकरे यांची माफी मागावी. पुढे गेल्या त्या ह्या मनीषा कायंदे सरड्यापेक्षा फास्ट रंग बदलला.
दिशा सालियन संदर्भात सत्ताधारी नेत्यांनी उपस्थित केलेल्या प्रश्नांनंतर अंबादास दानवे देखील चांगलेच आक्रमक झाले होते. सभागृहात विरोधकांना बोलू दिलं जात नसल्याचा आरोप त्यांनी केला होता. दरम्यान यानंतर सत्ताधारी आमदार आणि अंबादास दानवेंमध्ये चांगलीच खडाजंगी झाली होती.
तुमची परमिशन घेऊन नाही बोलणार मी, सांगून टाकतो. तुम्ही मला सांगायची गरज नाही आहे. हा, मग माझ्या तोंडून काही शब्द निघून जाईल, सांगतो यांनी मध्ये बोलायचं नाही. यांची परमिशन घेऊन महिना बोलणार, सांगून टाका त्यांना.
आपण आवश्यकता नाही, माझ्याकडे बघून बोला आपण.
मग काय करणार आहे तुम्ही? काय करणार आहे? काय करणार काय तुम्ही? काय करणार आहे?
सभागृहाचं कामकाज स्थगित करीत आहे 15 मिनिटासाठी.
सभापती महोदय, खाली बस. काय समजता तुम्ही?
दिशा सालियन मृत्यू प्रकरणावरनं आता चांगलंच राजकारण तापलंय. सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये या प्रकरणावरून आरोप प्रत्यारोपांच्या फैरी रंगल्या असून सखोल चौकशीची मागणी केली जाते. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas.